नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 24 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जगभर छावाचीच बूम. त्यानिमित्ताने छावा कादंबरीचे लेखक शिवाजीराव सावंत आणि त्यांची जन्मभूमी आजरा सर्वांच्या ओठावर. युवाजनही सावंतांच्या साहित्याची करताहेत धुंडाळणी. मुक्तीसंघर्ष ठिय्या आंदोलन तात्पुरते स्थगित. जबाबदार अधिकाऱ्यांचे अपंगांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत लेखी आश्वासन. दिव्यांगांचा जाहीरनामा करून राज्यात आंदोलन करणार. पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती जागतिक साहित्य अभिवाचन महोत्सवात ललित कला मंच गडहिंग्लजचा सहभाग. गोष्ट तिच्या ड्रायव्हिंगची या अभिवाचनासाठी राज्यस्तरीय स्पर्धेत उत्तेजनार्थ सन्मान. चाळीसगाव येथे रंगलेल्या अंतिम फेरीत 24 संघांमधून निवड. आजरा नगरीतील बैलगाडा शर्यतीने प्रेक्षकांचे फेडले डोळ्यांचे पारणे. भाजपा तालुका अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. आबालवृद्धांसह तरुण मान्यवरांच्या उपस्थितीत सैराट लक्षाने मारली बाजी. हलकर्णीत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्रांचं वाटप. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 59 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र. रामलिंग हॉल येथे लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे वितरण संपन्न. गडहिंग्लज युनायटेड अ संघाने केबीआरला 2-0ने पराभूत करत विजेतेपद पटकावलं. संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब उपविजेता. केएसए करंडकवर युनायटेडने पुन्हा शिक्कामोर्तब.